नमस्कार, मी डॉक्टर ईशा. Dr. Isha's Palette मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की पाण्याच्या बाबतीमध्ये की पाणी किती प्यावं, मी पाणी कमी तर नाही पिते ना, मी पाणी जास्त तर नाही पिते ना. बरेच जण सांगतात की वॉटर जास्तीत जास्त पित राहावं, म्हणजे दिवसभरामध्ये 6-6 लिटर 5-5 लिटर पाणी प्यावं, जेणेकरून बॉडी डिटॉक्सिफिकेशन होतं. आज आपण बघूयात की आयुर्वेद शास्त्र काय सांगतं, पाणी किती प्यावं, विशेषतः जेवताना पाणी किती प्यावं हा पहिला प्रश्न, आणि दुसरं म्हणजे की ओव्हरऑल दिवसभरामध्येच पाणी किती प्यावं हा दुसरा प्रश्न. आता सगळ्यात पहिला प्रश्न आपण घेऊयात की पाणी जेवताना किती प्यावं. तर ह्याच्यामध्ये अन्नाचे दोन विभाग केलेले आहेत. ते म्हणजे की अन्न कुठल्या स्वरूपामध्ये असतं, एक म्हणजे सॉलिड या स्वरूपामध्ये असतं म्हणजे घन आहार, आणि दुसरं असतं द्रव आहार म्हणजे लिक्विड या स्वरूपामध्ये असतं. तर जेवताना द्रव भाग 1/3 असावा आणि घन भाग हा 2/3 असावा. मग आता द्रव भाग ह्याच्यामध्ये पाणी प्लस आपण जे काही द्रव स्वरूपामध्ये लिक्विड या स्वरूपामध्ये ताटामध्ये अन्न असतं, म्हणजेच काय आमटी, ज्यूस असेल, खीर असेल, जे काही म्हणजे लिक्विड या स्वरूपामध्ये जे काही अन्न असेल ते पूर्ण जेवणाच्या संपूर्ण जेवणाच्या 1/3 असावं. म्हणजे आपण साधारण 1/3 लिक्विड गेलं पाहिजे, एवढंच पाणी प्यावं. मग आता ह्याला मोजमाप कसं किंवा मोजणार कसं, तर साधं आहे. तुम्ही जर जास्त लिक्विड असलेलं अन्न खात असाल, म्हणजे आमटी जास्त पित असाल, 2 वाटी समजा तुम्ही आमटी प्यायली किंवा 2 वाटी खीर त्याच्यात घेतली किंवा कुठलंही लिक्विड 2 वाटी तुम्ही जेवताना घेतलं, तर ह्याचा अर्थ तुम्ही पाणी एखादा ग्लास घेतला किंवा कमी घेतला त्याहीपेक्षा तरी चालू शकतं, कारण की द्रव आहाराची जी लिमिट आहे ती 1/3च आहे. सॉलिड जो आहार आहे म्हणजे घन आहार आहे तो 2/3 घ्यायला सांगितला आहे. म्हणजेच जर जास्त प्रमाणामध्ये आपण जेवणामध्ये लिक्विड घेत असू तर पाणी प्यायलंच पाहिजे, कंपल्सरी 2 तांब्या पाणी प्यायलंच पाहिजे जेवताना, गरज नाही आहे. जेवढं तुमचं बॉडी डिमांड करतंय तेवढं ॲक्च्युअली पाणी प्यायला पाहिजे. आणि जेवताना विशेषतः लिक्विड जास्त असेल तर अगदी खूप पाणीच प्यायला पाहिजे हे चुकीचं आहे. पुन्हा मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की जेवताना पाणी पिण्याची योग्य वेळ कुठली, तर मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी पित राहणं हे सगळ्यात योग्य आहे. आधी एकदम पाणी पिऊन घेणं किंवा जेवणानंतर लगेच तांब्याभर पाणी पिणं हे दोन्हीही चुकीचे आहे. आधी पाणी प्यायलं तर कृशता येते, म्हणजे बारीकपणा येतो, खाल्लेलं अंगी लागत नाही. जेवणानंतर लगेच पाणी प्यायलं तर मोटापा म्हणजे स्थूलपणा येतो. पाणी पिताना योग्य पद्धत काय, तर sip sip by sip ideally पाणी प्यायला पाहिजे. म्हणजे की जे टाळू जे आहे आपली वरची, तिला लागून पाणी गेलं पाहिजे आतमध्ये, तेव्हा आपली तहान भागते.
म्हणजे तृष्णेचं जे केंद्र आहे, जे आपण ज्याला म्हणू की थर्स्ट सेंटर आहे, त्याचं सेन्सेशन वरचे जे आपलं अप्पर पॅलेट असतं, म्हणजे वरचा जो टाळू असतो त्याच्यापासून सुरू होतं. म्हणून पाणी पिताना व्यवस्थित घोळवून सिप बाय सिप प्यायलं तर ते एक्स्ट्रा जाणार नाही आणि तुमची तहान पण भागेल. पुढचा प्रश्न येतो की पाणी दिवसभरामध्ये किती प्यायला पाहिजे? दिवसभरामध्ये पाणी 4 लिटर गेलंच पाहिजे म्हणून बऱ्याच वेळा आपण बघतो की बाटलीने मोजून पाणी पिणारे लोक आहेत की नाही 4-5 लिटर पाणी गेलंच पाहिजे. परंतु ह्यामध्ये प्रकृतीचा विचार कोणीच करत नाही. प्रत्येकाची प्रकृती, प्रत्येकाची बॉडीची जी वॉटर डिमांड आहे ती सारखी नाही. जी कफ प्रकृतीची माणसं असतात त्यांना तहान मुळातच कमी असते. दुसरी असतात पित्त प्रकृतीची माणसं, त्यांची तहान जास्त असू शकते. पित्तवात प्रकृतीच्या माणसांना पण फार तहान लागते असं असू शकतं, कारण त्याच्यामध्ये मेटाबॉलिझमचा रेट असतो तो हाय असतो. ही नॅचरल म्हणजे प्रकृतीतः तहानेचं म्हणजे जे पाण्याचं जे प्रमाण आहे त्याचं व्हेरिएशन आपल्या बॉडी टाईपनुसार होतं. त्याच्यामुळे एकदम सोपी गोष्ट लक्षात ठेवाय की जेव्हा तहान लागते तेव्हा पाणी प्यायचं आणि घटाघट पाणी न पिता जर तुम्ही सिप बाय सिप जर पाणी घेतलं तर त्या शरीराला कळतं की तहान आता माझी भागली आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्रा पाणी पण प्यायला जात नाही. आता एक्स्ट्रा पाणी प्यायल्याने काय फरक पडतो डॉक्टर, ते तर पाणीच आहे, किडनी वाटे निघून जातं, फ्लश आउट होतं. तसं नाही आहे, कारण आपण पाणी पितो तेव्हा ते डायरेक्ट किडनीमध्ये जातं का? नाही. त्या पाण्याचं सुद्धा पहिले आधी प्रोसेस व्हावी लागते. ते पाणी पहिल्यांदा जातं ते पोटामध्ये, तिथून म्हणजे जठरामध्ये, तिथून आतड्यांमध्ये जातं आणि मग पुढे मग ते रक्तातून आणि मग किडनीजमध्ये फिल्टर होतं वगैरे. सो ही प्रोसेस असते, म्हणजे पाण्याचं सुद्धा पहिले रूपांतर व्हावं लागतं शरीर धातूंमध्ये. म्हणून अतिरिक्त पाणी पिऊ नये असं आयुर्वेदिक ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे जसं कमी पाणी पिऊ नये तसंच अतिरिक्त सुद्धा पाणी पिणं योग्य नाही. म्हणजे थोडंसं पाणी एक्स्ट्रा प्यायला गेल्याने खूप त्याची लगेच हानी होईल असं नाहीये. अर्धा लिटर पाणी मी एक्स्ट्रा प्यायलो एखादा दिवस, त्याच्याने फरक नाही पडत. पण तुम्ही ठरवून मोजून अगदी 3-3 4-4 5-5 लिटर पाणी गेलंच पाहिजे. काही ठिकाणी तुम्ही वाचलं की 6 लिटर पाणी गेलं पाहिजे, कारण मॅक्सिमम वॉटर कंटेंटच आहे आपल्या बॉडीमध्ये. पण पाणी पिताना आपण हे लक्षात घेत नाही, 6 लिटर पाण्यामध्ये आपण जे दिवसभरामध्ये जे काही ज्यूस घेतो किंवा काही लिक्विड आहार जो काही घेतो तो आपण त्याच्यामध्ये काउंटच करत नाही. आणि खरंच एवढ्या पाण्याची गरज आहे का? बरं, तुम्हाला हे माहिती आहे का की तहान लागणे हा एक प्रकारे व्याधी पण आहे. पण जेव्हा ज्यांना सारखी सारखी तहान लागते तो एक प्रकारे व्याधी होऊ शकतो की त्या व्याधीतलं लक्षण असू शकतं.
साधा उदाहरण आहे ते म्हणजे की डायबिटीस मेलिटस नावाचा आजार, म्हणजे डायबिटीस ज्याला आपण म्हणतो साध्या भाषेत. जर डायबिटीसच्या पेशंटमध्ये बऱ्याच वेळा हे लक्षण दिसतं की त्यांना तहान लागते जास्त करून, जास्त भूक लागणे, जास्त तहान लागले, सारखी युरिनला होणे, विशेषतः रात्रीच्या वेळेस युरिनला होणे, हे व्याधीचं लक्षण आहे. त्याच्यामुळे सारखी तहान लागणे हे सुद्धा योग्य नाहीये. तसंच डायबिटीस इन्सिपिडस नावाचा एक आजार असतो, तो रेअर असतो पण असतो. तो जो ज्यांना होतो त्यांच्यामध्ये 12-12 लिटर युरिन पास होते, म्हणजे दिवसभरामध्ये 12 लिटर युरिन म्हणजे you can imagine, normal urine फक्त 2 ते 2.5 लिटर माणसाला दिवसभरामध्ये होत असते, त्याच्या मॅक्सिमम होत नाही. या माणसांमध्ये डायबिटीस इन्सिपिडस या आजारामध्ये जवळजवळ 10 ते 12 लिटर युरिन डेली पास करतात माणसं. त्यावेळेस त्यांना प्रचंड तहान लागते, कारण की पाणी प्यायलं की ते कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी जे एक हॉर्मोन असतं वॅसोप्रेसिन नावाचं, ते सिक्रीट होत नाही ब्रेनमधून आणि म्हणून किडनी जे असतात ते कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही ती युरिन, आणि सारखं त्यांना युरिनला जावं लागतं आणि मग सारखी तहान लागते. सो हा आजार झाला. म्हणून तृष्णा नावाचा एक स्वतंत्र व्याधी आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये वर्णन केलेला आहे की सारखी तहान लागणं हे पण योग्य नाहीये. सो म्हणजे हे दोन आधार मी सांगितले. अशा बऱ्याच साऱ्या प्रकारच्या तृष्णेचं वर्णन केलंय. आमज तृष्णा आहे की अपचनातनं निर्माण होणारी तहान आहे. त्यामुळे आपल्याला लागते ती प्राकृत तहान जेवढी लागते तेवढंच पाणी पिणं गरजेचं आहे. जर त्याच्या व्यतिरिक्त सारखी सारखी तहान लागत असेल तर तो व्याधीसुद्धा होऊ शकतो. म्हणून पाणी किती प्यावं ह्याचं महत्त्व आहे. अतिरिक्त पाणी पिल्याने काहीही दुष्परिणाम होत नाही. हा जो काही समज आत्ता रूढ होतोय तो चुकीचा आहे. जर असं असतं की अतिरिक्त कितीही पाणी प्या काय फरक पडतो, किडनी तर फ्लश आउटच करून टाकते सगळं, तसं नाही आहे. तसं असतं तर ज्यावेळेस ज्या लोकांना किडनीचे त्रास होतात ना, तर नेफ्रॉलॉजिस्ट, ॲलोपॅथीचे डॉक्टर जे नेफ्रॉलॉजिस्ट असतात ते काय सल्ला देतात की 1.5 लिटरच्या वर पाणी प्यायचं नाही. मग का त्यांना सल्ला देतात की 1.5 लिटर पाणी प्यायचं? म्हणजे याचा अर्थ 1 ते 1.5 लिटर पाणी हे आपल्या शरीराला पुरतं, एवढं इनफ असतं. त्याच्यामुळे लिटर्सच्या मागे न जाता आपलं शरीर किंवा बॉडी काय डिमांड करते त्याप्रमाणे सिप बाय सिप पाणी पिणं हे त्याचं उत्तर आहे. अशीच वेगवेगळी शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.